नाही जातो.
नाही नाही, वॉटर हे तर.
इथे आहे का?
बऱ्याच कालखंडानंतर किंवा बऱ्याच वर्षानंतर रिपब्लिकन पक्षाचं मध्यवर्ती कार्यालय आज निराला बाजार येथे त्याचं उद्घाटन झालेलं आहे. शहर जिल्ह्याचं हे कार्यालय राहणार आहे. नागराज गायकवाड म्हणून शहराध्यक्ष पदावर काम करत असताना एक मनोमनी इच्छा होती की बुवा शहराच्या मध्यवर्ती सेंट्रल प्लेसला रिपब्लिकन पक्षाचं कार्यालय राहावं आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून जनतेचे कामं व्हावेत, याच उद्देशाने आज रिपब्लिकन पक्षाचा शहर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते झालेलं आहे. हा आनंद अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही ज्या पक्षात काम करता त्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी येऊन त्या कार्यालयाचं उद्घाटन करणं याच्यापेक्षा मोठी गोष्ट नसू शकते. तर आज मनापासून आनंद झालेला आहे आणि आज आठवले साहेबांनी ह्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि इथून पुढे भविष्यात चांगलं काम करा असं आशीर्वाद दिले.
तुम्ही गेल्या 20 वर्षापासून पक्ष संघटनेत काम करता. आज तुमच्या पक्षाचेच नाही पण इतर कार्यकर्त्यांनी, इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी येऊन तुम्हाला शुभेच्छा दिल्या. ही पावती कशाची?
ही सामाजिक बांधिलकीची पावती. मी रिपब्लिकन पक्षात 20 वर्षापासून आहे, पण माझं काम 1994पासून मी विद्यार्थी दशेपासून करत आलेलो आहे. राजकीय सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना सामाजिक सलोखा जपला पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांशी आपले सलोख्याचे संबंध असले पाहिजे. आपली हीच महापुरुषांची शिकवण आपण अंगीकारावी सगळ्यांनी कार्यकर्ता म्हणून, ही माझी भावना आहे आणि त्या माध्यमातून मी काम करत असतो.
आता होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी काय पक्षाने काही महायुतीकडे जागेची वाट?
आम्ही जिल्ह्यातून 3 जागा मागितलेल्या आहेत. औरंगाबाद विधानसभा पश्चिम, औरंगाबाद विधानसभा मध्य आणि औरंगाबाद फुलंब्री अशा 3 जागा मागितलेल्या आहेत आणि त्या तिन्ही जागावर आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते निवडणूक लढण्यास तयार आहेत.
तुम्ही सातत्याने महायुतीसोबत आहात. खासदारकीचं उमेदवारी मागितली पक्षाने, म्हणजे महायुतीच्या कोणत्या पक्षाने दिली नाही. आता विधानसभेचे पण जागा मागितल्या.
तर तुम्हाला वाटतंय का महायुतीकडून जागा मिळेल असं?
निश्चित महायुतीचं जर आम्हाला आता जर स्थान देणार नसेल तर मग भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या आम्हाला पण त्यांचा विचार करावा लागेल आणि आठवले साहेब जसा आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही त्या आदेशाचं पालन करू.
नाही, आता साहेबांची थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी मुद्दा मांडला तर महायुतीने महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाकडे दुर्लक्ष केलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे तर सातत्याने होत आहे, कारण की महायुती म्हणून भाजपसोबत 2014ला फक्त एकच पक्ष होता, तो रिपब्लिकन पक्ष होता, जो की आठवले साहेबांनी भाजपची साथ सोडलेली नव्हती आणि 2014पासून तर आज गयात भाजपची साथ आम्ही सोडलेली नाही आहे आणि सातत्याने राज्यातला पदाधिकारी असेल, शहरातला असेल, जिल्ह्यातला असेल, तो साहेबांचा आदेश प्रमाण म्हणून महायुतीचं काम करतो. पण अशा पद्धतीनं जर डावलत असतील तर आमचे नेते आम्हाला आदेश देतील आणि त्या आदेशाचं आम्ही पालन करू आणि मग महायुतीला आम्ही झटका देऊ.
पक्षाकडून 3 जागा मागितल्या, त्याच्यामध्ये मध्यची महत्त्वाची जागा आहे, तर या मध्य मतदारसंघातून तुम्ही इच्छुक आहे?
मी 100% मध्य मतदारसंघामधून इच्छुक आहे. गेल्या 30 वर्षापासून मी काम चळवळीत करतोय आणि चळवळीत काम करत असताना सगळ्या जाती धर्मांच्या लोकांसोबत माझे स्नेहाचे संबंध आहेत. त्याच्यामुळे असं वाटतं की बाबा आता रिपब्लिकन पक्षाला एक विधानसभेच्या ह्याच्यावर एक प्लॅटफॉर्मवर ही जागा महायुतीने सोडावी.
अच्छा, या निमित्ताने पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
आपण पक्षाचं काम केलं पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे काम करत असताना आणि सातत्य जर ठेवलं तर आपल्या पक्षाचं नाव जनसामान्यापर्यंत, आपले कामं जनसामान्यापर्यंत जातात. या अनुषंगाने प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपल्या कामामध्ये, आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये ॲक्टिव्हिटी कंटिन्यू ठेवली पाहिजे, सातत्य ठेवलं पाहिजे. त्या माध्यमातून पक्षाचंही नाव होतं, नेत्याचंही नाव होतं. तुम्ही केलेल्या कामाची पावती तुम्हाला निश्चित मिळेल.
चालेल, धन्यवाद.
Thank you.